पंच भारी रे. पंच पंच तुमचं नाव सांगा पूर्ण. पंच नाव सांगा. वेद विशाल धुलप. वेद विशाल धुलप पंच आहेत. पाहू शकता सर्वात जगातील मोठे पंच पाहायला मिळत आहेत बालवाडीतले. अरे पंच का धावतात हे? पंच का धावतात पाठून? अरे पण पंच का धावतात तुमच्या मागून हे? तर मित्रांनो, फायनली आजची संध्याकाळ पाहायला मिळत आहे. पाहू शकता गावाकडची संध्याकाळ. आता जस्ट सूर्यास्त होत आहे. पाहू शकता शांत वातावरण आहे, पक्ष्यांचं देखील चिवचिवाट आहे आणि इकडे सर्व भाजावरची तयारी देखील पाहायला मिळत आहे. पाहू शकता ओरडे आहे, तिकडे कवल तोडलेला आहे आणि इकडे रोशनचं नवीन घर इकडे पाहायला मिळत आहे. नूतनीकरण झालेलं आहे, नवीन पत्रा वगैरे टाकून झालेला आहे. आणि या काजूच्या मस्तपैकी सूर्यास्त पाहायला मिळत आहे, पाहू शकता. आणि जस्ट तयारी देखील सुरू आहे. पातेरे वगैरे जस्ट लोक आणत आहेत. पाच साडेपाच वाजलेले आहेत. तर चला दाखवतो. जस्ट इकडे पातेरे आणत आहेत, धुलप मामा म्हणून आहेत. आणि इकडे रोशनचं घर आहे, चला दाखवतो. शाबास. इकडे बैलगाडा शर्यत पाहायला मिळत आहे. लहान मुलांचं संध्याकाळची मजा पाहायला मिळत आहे, पाहू शकता. डेंजर रे. या ठिकाणी पाहू शकता छकडा आहे, इकडे वेद आहे, वेद धुलप आणि
तांबे.
वेदांत तांबे. आणि ह्याचं नाव पण वेदांत ना?
नाही.
हा फक्त वेद, हा फक्त वेद आहे आणि हा वेदांत.
मी पलवता पण
पाहू शकता. हा चला सुरुवात.
सुरुवात नाही आता,
मग मै अरे मैदान दाखवतायत.
मैदान दाखवते.
हा हा चालतंय, मैदान दाखवायचं काम सुरू आहे. पाहू शकता कसं मैदान दाखवलं जाते पहा. एक लहान मुलगा आहे पाहू शकता बालवाडीचा, वेद आणि वेदांत.
थांबा, खाली नको नेऊ.
भारी रे मैदान. गाडा पाहू शकता कसा आहे. कसं वाटतं? भारी मजा येते. आता सुरुवात काय? हा चल झेंडा लावा, चल पंच तयार.
थांब.
झेंडा पडलेला पाहू शकता. जोडी वे वाऱ्याच्या वेगाने धावत आहे.
हंटर आला हंटर. हो.
सावकाश सावकाश, भारी रे. इकडे आहे मानस. मानसला नाही येत,
मानस मानूला
माणूस उभं राहायला येतच नाही.
मानसला उभा राहायला येत नाही.
मानूला नेतो मी. मानू बस.
आणि इकडे आहे सात्विक.
माणूस उभं राहता पण नाही येत आहे.
असं नको काढू, असं थांबा.
हा ए अरे किती पुसला तरी पांढरा होणार आहे काय सांग मला.
हा थांब.
होय.
सात्विक हाय कर.
माझी पण एक घे.
सर्वेशचा भाव आहे, सर्वेशचा. इकडे सर्वेश आहे आणि इकडे आता नवीन जोडी सर्वेश आणि कोण मानस.
सर्वे आपल्या पण दोघांची एक एक घे. वाटा खाली.
हा वाट दाखवायला नाही, मैदान दाखवायला गेला.
गेला.
आहे दादा बघ, दादा बघ, भारी ना पलवतोय.
दाखव त्याला पण नाही का.
बघ दादा, बघ बघ हो पलतोय बघ, भारी रे भारी रे. हा आता काय सुरुवात.
चमका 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 पटकन.
एक
बाजूला बाजूला सात्विक.
हा
हा लक्ष द्या.
हा झेंडा पडू दे, चल
येऊ दे येऊ दे.
उद्या उद्या दादी
साईडला.
बाजूला ये सात्विक. हा एकदा माझी घे मग तुझी.
भारी रे,
काय थांब एकदा माझी.
भारी भारी भारी. वेदांत आणि सर्वेश मोठा गट पाहूया आता.
माझ्या घराचं नाव टाकायचं इथं.
मैदान दाखवायचं काम सुरू आहे. हा वेद आहे पाठीमागे, पाहू शकता. संध्याकाळची लहान मुलांची मजा सुरू आहे. बैलगाडा प्रेम आहे सर्व. हा भारी भारी. अरे झेंडा दाखव, चल झेंडा. पंच झेंडा दाखवा. हा वेद पंच वेद. हे पंच हे लक्ष ठेवा पंचाकडं. थांबा पंच भारी रे.
लक्ष
पंच पंच तुमचं नाव सांगा पूर्ण, पंच नाव सांगा. वेद विशाल धुलप. वेद विशाल धुलप पंच आहेत, पाहू शकता. सर्वात जगातील मोठे पंच पाहायला मिळत आहेत बालवाडीतले.
घे घे घे. तो काढून घे काढून घे.
हा चला पंच झेंडा दाखवा पंच पंच.
दोन मिनिटं.
हा तयार. हा साहेब आले, नमस्कार नमस्कार.
दिनेश दिनेश पाहिजे.
हा
आम्ही असं फिरून काय
पंच
इकडे बघायला ये.
थांबा थांबा, हे पंच रेडी नाहीत, थांबा. वन टू
थांबा थांबा थांबा. वन टू नाही वन टू नाही डायरेक्ट.
डायरेक्ट आहे, वन टू नाही. पंच तयार काय? अरे पंच तयार आहेत काय बघा, गाडी लावली.
ए मानू मानू तू पडतो तू पड.
ए पंच
नियार घे नियार घे नियार घे प्लीज. पाठी पाठी थांब पाठी
साईडला साईडला. हा पंच
थांबा. राठोड ए
अरे पंच का धावतात हे, पंच का धावतात पाठवून? अरे पण पंच का धावतात तुमच्या मागून हे? पंच नंबर कोणचा आला? पंच हे पंच वेद वेद धुलप नंबर कोणचा आला?
थांब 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 ये दादा, अजून हाय. आता काढले ना. माझे कुठे आले पूर्ण आले?
नंबर सर्वे संदीप भाईचा नंबर आला.
प्रवेश संदीप भाईजी. ए, तुझे आले का?
इकडे दिनेश आहे, दिनेश
मैदान दाखवून ये. नको मैदान पटकन ये ना.
पंच.
नको नको लगेच येऊन पाहिले ना. धाव नको फक्त. चल चल ना पाहिले.
इकडे भाईजेवाडे पाहू शकता. संध्याकाळचा कशा प्रकारे सूर्यास्त झालेला आहे आणि या लहान मुलांची गडबड सुरू आहे पाहू शकता.
नको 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 नको. अच्छा चालूच नाही चालूच नाही.
इकडे सात्विक आहे. हाय कर हाय, तिला बोलता येतं. हे नाव सांग, तुझं नाव सांग,
साक्षी
नाव सांग. सर्वेशचा छोटा भाऊ आहे सर्वेशचा. ए
ये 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 घे सर्वे त्याला सोडून ये जा.
ए याला घरात सोडून ये, मस्ती करतोय. ए वेद, याला घरात सोडून ये. थांब ड्रायव्हर.
काय झालं?
हाय वेद,
नको नको.
जाय घरी, जा जा घरी.
पटकन ये सर्वेश ये. अरे जा ना. थांब ये ना.
ए तयार राहा मानस,
चल चल मेलो एक वाट टाकून आली.
मानस
आणतो आणतो.
वन टू थ्री.
ये. आई अरे हा का लावतोय?
जोडीबान.
थांब यार, हे रशी सुटली. मध्ये नको येऊ मानव यार.
भारी भारी रे. ए झेंडा दाखवा, झेंडा दाखवा,
थांब थांब थांब.
मेलो नाही ते उभं राहा.
नीट झेंडा दाखवा, झेंडा दाखवा, झेंडा दाखव.
नको चल. ए टाटा कर रे, टाटा.
बाय बाय कर
Bye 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 कर रे.
त्याला, बाय कर सांग,
बाय कर बाय कर बाय कर बाय बाय.
बाय. तर फायनली तिकडने आपण जस्ट आलो आहोत भाईजेवाडीतून आणि तिन्हीसांज देखील झालेली आहे, पाहायला मिळत आहे. इकडे माखजन आरवली रोड आहे पाहू शकता, एकदम न्यू होणार आहे इथे, जस्ट काम जोरात सुरू आहे पाहू शकता. आमच्या गावचा मेन रोड आहे, काम जोरात सुरू आहे. लवकरच शिमग्याला चाकरमान्यांना पाहायला मिळेल हा नवीन रोड.